नमस्कार, मी सानवी सचिन तांदळे, मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. मी बरेच दिवस काम शोधण्याच्या प्रयत्नात होते. एक दिवस गुरुमाऊली ग्रुपवरून हे हा व्हिडिओ बघितला आणि मला पण हे काम करावंसं वाटलं, म्हणून मी अंजली ताईंशी संपर्क साधला. तेव्हा त्यांनी मला खूप छान माहिती दिली आणि मी सा मी त्यांना सांगितलं की मी तिथपर्यंत येऊ शकत नाही. त्या त्या म्हटल्या काही हरकत नाही, आम्ही तुम्हाला पोस्टाने मशीन पाठवून देतो. त्यांनी मला मी इथून बुकिंग केल्यानंतर पोस्टाने म मशीन आणि माल मला त्यांनी पाठवून दिला. खूप छान माहिती देतात अंजलीताई आणि खूप छान समजावून घेतात आणि खूप छान काम आहे. तुम्ही पण हे करावं अशी माझी इच्छा आहे. माझं काम छान सुरू आहे. मी आता दहा पंधरा दिवस झाले हे काम चालू आहे. मा जवळजवळ माझा माल पूर्ण होत आला आहे आणि खूप छान आहे काम. तुम्ही पण करा. धन्यवाद.